नमस्कार. फायनली आपण पाहतोय अर्णव त्याच्या कॅबिनमध्ये असतो आणि समोरच असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहत असतो की लावण्या आणि ईश्वरी या दोघांचा वाद सुरू आहे. पण नेमका कशावरून वाद सुरू आहे हे त्याला कळत नसतं. पण एवढं मात्र स्पष्ट दिसत असतं की लावण्या ईश्वरीवर चिडलेली आहे. ईश्वरी मात्र लावण्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण लावण्या मात्र काही एक ऐकून घेत नसते. असं काहीसं चित्र अर्णवला दिसत असतं आणि अर्णव चांगलाच डिस्टर्ब झालेला असतो. अशातच आपण पाहतोय आता थेट लावण्याला समजावलंच पाहिजे, त्यामुळे अर्णवने आता लावण्याला कॅबिनमध्ये बोलावलेलं असतं. आता लावण्य विचार करत असते, अचानकपणे अर्णवने मला कॅबिनमध्ये का बोलावलंय, याच विचारात ती मग्न असते. आणि तेवढ्यात पुन्हा एकदा लावण्याला अर्णवचा निरोप येतो आणि लगेचच आता लावण्या खडबडून उठते आणि अर्णवच्या कॅबिनकडे धाव घेते. लगेचच आता ती अर्णवच्या कॅबिनमध्ये पोहोचलेली असते आणि ती बोलू लागते, हे यार, अरे असं यावेळी अचानकपणे का बोलवलंस तू मला, काही अर्जंट आहे का? त्यावर लगेचच आता अर्णव बोलत असतो, काय चाललंय लावण्या तुझं? आता अचानकपणे अर्णवच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर लावण्या गोंधळते आणि म्हणत असते, ए आर कशाबद्दल बोलतोयस तू? त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, हे बघ लावण्या, तुला कळत नाहीये असं काहीसं चित्र निर्माण करू नकोस तू. मला माहिती आहे, तुला चांगलंच कळलंय मला काय म्हणायचंय ते. आता मात्र लावण्या स्वतःशी बोलत असते, हा यार काय डोक्यावर पडलाय का? हा मला स्वतःहून बोलवला आणि असा गोंधळ टाकतोय जणू काय मला सगळंच माहिती आहे. आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय विचारतोय मी, तू सांगणारस का मला, का असं वागतेस तू? त्यावर मात्र आता लावण्या म्हणत असते, ए आर कूल कूल, जरा शांत हो. अरे कशाबद्दल बोलतोयस, काहीतरी डिटेल दे मला, काहीतरी क्लू दे मला. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, हे बघ लावण्या, मला काय झालं तुला कळत नाहीये, पण ईश्वरीवर का चिडतेस तू सारखं? आणि अशातच आता लावण्याला ताकाचा सूर लागलेला असतो आणि लावण्या स्वतःशी बोलत असते, अच्छा ए आर, तर तू त्या तुझ्या मिस इंदोर बद्दल बोलत आहेस. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, विषय भलतीकडे नेऊ नकोस, मी तुला काय विचारलंय, ईश्वरीशी नेहमी वाद का घालत असतेस तू? त्यावर मात्र आता लावण्या म्हणत असते, काय रे यार, मला एक सांग, तू त्या मुलीशी एवढा डाऊन टू कनेक्ट कसा आहेस रे? हा एक साधी एम्प्लॉई आहे ना ती तुझी. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, साधी असू दे का स्पेसिफिक असू दे, त्याच्याशी तुझं काय घेणं देणं आहे? त्यावर मात्र लावण्या म्हणत असते, हे बघ यार, मुळात ती ईश्वरी तर मला अजिबात आवडत नाही आणि त्यात तू तिच्या इतक्या जवळजवळ करतोस ना, माझं डोकंच फिरतं. मला असं वाटतं या मुलीला कुठेतरी उचलून फेकून द्यावं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, तोंडातून आलेलं वाक्य परत घे, नाहीतर तोंडातल्या तोंडातच मारेन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता लावण्य म्हणत असते, काय तू माझ्या तोंडातल्या तोंडात मारणार? अरे तुझं आणि माझं जमतंय आणि तू मला त्या मुलीसाठी मारणार? त्यावर अर्णव म्हणत असतो, काय तुझं आणि माझं काय जमतंय? त्यावर आता लावण्य म्हणत असते, का तुला काहीच माहिती नाही असं दाखवू नकोस. आपल्या दोघांची पत्रिका छत्तीस गुणांनी जुळलेली आहे, एवढी पत्रिका कोणाची जुळते का? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, पत्रिका? त्यावर आता लावण्य म्हणत असते, म्हणजे तुला आजीने काहीच सांगितलं नाही का? त्यावर अर्णव म्हणत असतो, कशाबद्दल बोलतेस तू, काहीतरी उलगडून सांग मला. आणि अशातच आता लावण्याने स्टार्ट टू एंड सगळं काही अर्णवला सांगायला सुरुवात केलेली असते की अर्णव असं काय करतोयस तू? अरे तुझं आणि माझं लग्न जमण्यासाठी पत्रिका जुळवली होती, ती छत्तीस गुणांनी जुळवली आहे. अशी पत्रिका क्वचितच कुणाची तरी जुळते. त्यामुळे आपण दोघं एकमेकांशी किती कनेक्ट राहायला पाहिजे, ना की ती मिसेस इंदोर. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे तू काय स्वप्न पाहतेस की काय माझ्याशी लग्न करायचं? त्यावर आता लावण्य म्हणत असते, हो यात काय चुकीचं आहे, आणि तुझ्या घरातले सगळेच तयार आहेत, तूही तयार आहेस ना? त्यावर अर्णव म्हणत असतो, स्वप्न बघू नकोस, मी कधी स्वप्नातही तुझ्याशी लग्न करण्याचा विचार करू शकत नाही आणि मुळात तू मला आवडतच नाही. हे वाक्य आता लावण्याच्या थोबाडावर एवढ्या जोरात अर्णवने जणू मारलेलं असतं की लावण्या चांगलीच शॉक झालेली असते. लावण्या म्हणत असते, अर्णव काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? मला जीव द्यायला भाग पडू नकोस तू. त्यावर अर्णव म्हणत असतो, लावण्या एवढी कमजोर तर तू नाहीच आहेस, तू माझ्यासाठी जीव देशील, अगं तू माझ्यासाठी जीव घेणारी आहेस. त्यावर लगेचच आता लावण्या मनातल्या मनात बोलते, अगदी बरोबर बोललास तू, जर तू माझा होणार नसशील ना तर मला जीव घ्यावाच लागेल, पण कोणाचा? फक्त आणि फक्त तुझ्या त्या मिस इंदोरचा. मिस इंदोरच्या प्रेमात तू बहुतेक वेडा होत चाललायस, पण अर्णव सोडणार नाही तुला मी, मी त्या मिस इंदोरसाठी तुला हलकीच सोडणार नाहीये. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, आधी या ऑफिसमधून चालती हो, मला तुझं थोबाडही पाहायचं नाहीये. असं बोलून जणू अर्णवने आता लावण्याला चांगलीच तिची जागा दाखवलेली असते आणि लावण्या ही चांगलीच खजील झालेली असते आणि चार चौघात आपला अपमान होऊ नये याची भीती तिच्या मनात असते आणि लगेचच आता ती आपली पर्स उचलून थेट ऑफिस बाहेर निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता ऑफिसमध्ये काहीतरी मोठा घोटाळा गडबड झाला आहे. हे सगळं आता अंजलीला एका व्यक्तीमार्फत कळालेलं असतं आणि अंजली लगेचच आजीला सांगते, आजी म्हणत असते, म्हणजे अर्णवने लावण्याबरोबर काहीतरी गडबड घोटाळा केला की काय? आणि अशातच आता लावण्या आजीकडे पोहोचलेली असते आणि म्हणत असते, आजी माझं आणि अर्णवचं तुम्हीच जुळवताय ना, मग तरीही अर्णवला तुम्ही याबद्दल काहीच माहिती दिली नाही का? अशातच आता आजी म्हणत असते, गप्प बस जरा, काळजी करू नकोस तू, पण तुला कोणी सांगितलं होतं अर्णवला हे सगळं सांगण्याची गरज आहे म्हणून? त्यावर लगेचच आता लावण्य म्हणत असते, म्हणजे कधी ना कधी सांगायचं होतंच ना. त्यावर आजी म्हणत असते, हो ते मी बघितलं असतं कधी सांगायचं आहे, पण मी तुला म्हटलं होतं का तू सांग म्हणून? आणि अशातच आता लावण्या चांगली तोंडावर मारल्यागत गप्प झालेली असते. तर आपण पाहतोय अर्णवही तावा तावाने घरी आलेला असतो आणि घरी आल्या आल्या समोरच लावण्याला पाहून अजूनच चिडू लागतो. तो म्हणत असतो, तू तू इथेही आलीस, तुला सांगितलं होतं ना माझ्या थोबाडासमोर येऊ नकोस. आणि अशातच आता आजी म्हणत असते, अर्णव शांत हो जरा, काय चाललंय तुझं, किती चिडचिड करतोयस तू? त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, आजी तू माझी आणि या लावण्याची पत्रिका जुळवतेस, आमच्या दोघांचे छत्तीस जून गोळतात म्हणून. अगं पण असं का करतेस तू? मुळात या लावण्याकडे पाहायची इच्छा सुद्धा नाहीये माझी बायको म्हणून, आणि तू माझं लग्न जुळव तिच्याशी. आणि अशातच आता आजी म्हणत असते, मग कोणाला पाहायचंय तुला तुझी तुझी बायको म्हणून? त्यावर लगेचच आता तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी म्हणत असते, सर. आणि अशातच आपण पाहतोय अर्णवने ईश्वरीकडे बोट दाखवलेलं असतं आणि आजी, अंजली आणि लावण्या एकटक मात्र अर्णवकडे पाहत असतात. लावण्या चांगलीच शॉक झालेली असते, लावण्या चांगलीच शॉक झालेली असते. मात्र आजी आणि अंजली मनातल्या मनात खूपच खुश असतात, कारण आता अर्णव स्वतःहून ईश्वरीशीच लग्न करायचं आहे असं चित्र जणू उभा करत असतो. पण मात्र ईश्वरीला काहीच कळत नसतं की अर्णव सर आपल्याकडे का बोट दाखवत आहेत. अशातच आता लावण्या म्हणत असते, म्हणजे आजी तुम्हालाही मान्य आहे का या डाऊन मुलीशी तुम्ही तुमच्या नातवाचं लग्न लावणार? त्यावर लगेचच आता अर्णवने थेट लावण्याचा हात धरलेला असतो आणि आपल्या बंगल्याबाहेर तिला ढकलून दिलेलं असतं. अशातच आता थेट नेमकं काय चाललंय हे ईश्वरीला मात्र कळत नसते आणि ईश्वरी चांगलीच गोंधळलेली असते. ईश्वरी लगेचच विचारू लागते, अंजलीताई हे सगळं काय चाललंय, अर्णव सर असं का वागतायत आणि कोणाचा लग्नाचा विचार चाललाय इकडे? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, ईश्वरी तू शांत हो, तुला कसलाही विचार करायची गरज नाहीये आणि जेव्हा गरज वाटेल तेव्हा तुला मी सगळं काही सांगेन हा. आणि अशातच आता ईश्वरी मान डोलावते. इकडे आपण पाहतोय लावण्या खूपच चिडलेली असते. ती स्वतःशी म्हणत असते, ए आर मला माहिती आहे तू जर मला घरातनं बाहेर काढत असशील तर त्या फक्त एका मुलीसाठी, पण लक्षात ठेव, तुझ्यासाठी, तुला मिळवण्यासाठी मी त्या मुलीलाही या जगातून बाहेर काढायला तयार आहे आणि तिला आजच्या आज नाही संपवली तर माझंही नाव लावण्या नाही. लावण्या, अर्णव, जे काही असेल राजशिर्के. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच लावण्याला शक्य आहे का, लावण्याला शक्य आहे का की येत्या काळामध्ये ईश्वरीवर हल्ला करण्यासाठी? कारण अर्णव तर आता तिचा बॉडीगार्ड म्हणूनच यापुढे तिच्याबरोबर कायम राहणार असं चित्र आपल्याला दिसत आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.